नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे e shram card कशाप्रकारे अपडेट करायचं आहे 2025. तर आता जे काही नवीन अपडेटनुसार जे काही आता ज्यांनी e shram card काढलेले नसेल तर अशाने e shram card कशाप्रकारे काढायचं आहे. त्याचप्रमाणे आता सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथं e shram card असं तुम्हाला टाकायचं आहे. टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक केल्यानंतर ई श्रम म्हणून येईल तुम्हाला, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. गो टू मेन पेज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून आता जे ज्यांनी e shram card काढलेलं आहे तर त्यांना आता खाली इथं पेन्शन योजनासुद्धा आहे. तर इथं 3000 रुपये पर मंथ इथं तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही वरे रजिस्ट्रेशनचं एक ऑप्शन दिसेल, त्यानंतर खाली एक लॉग इनचं ऑप्शन दिसेल, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांनी पहिले e shram card काढलेलं आहे हे अशांसाठी आहे. तर ज्यांनी तुम्ही जर नवीन काढायचं असेल तर ते कशाप्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर हे ज्या कोणाचं तुम्ही काढता त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, इथं कॅपिटल स्मॉल तुम्ही इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. कॅप्चा टाकल्यानंतर इथं सेंड OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर OTP जे इथं सेंड झालेला आहे, तर OTPसाठी थोडा इथं वेट करा. तर OTP आपल्याला आलेला आहे, कॉपी आणि इथं डायरेक्ट पेस्ट करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. तर आता दोन प्रकारे तुम्ही तुमचं जे काही प्रोफाईल आहे इथून लॉग इन करू शकता. एक म्हणजे तुमच्या आधार नंबर थ्रू, दुसरा आहे व्हर्च्युअल ID, जे की तुम्हाला पहिले जे काही कार्ड काढलेलं असेल तुम्ही ई श्रमचं ते नंबर टाकून, तर इथं आधार नंबर थ्रू आपण टाकून घेऊया. आधार नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला 2-3 ऑप्शन दिसेल, एक फिंगर, एक OTP. तर आपण OTPच्या माध्यमातून करून घेऊया. तर जे काही OTP ज्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही जे आहे बायोमेट्रिकच्या म्हणजे थंबनुसार तुम्हाला इथं लावायचं आहे. तर कॅपिटल स्मॉल जसंच तसं इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया. त्यानंतर इथं आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचं आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर दिसेल की कोणता नंबर आहे. त्यानंतर OTP त्यावरती सेंड करण्यात येईल. तर इथं टायमिंगसुद्धा तुम्हाला कमी झालेला दिसेल. तर OTP send झाल्यानंतर तुम्ही OTPसाठी थोडा इथं वेट करा. त्यानंतर जे की तुम्हाला जर OTP येत नसेल तर तुम्ही एरोप्लेन मोडला टाकून काढायचं आहे. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर इथं आपण OTP जे इथं पेस्ट करणार आहे. OTP paste केल्यानंतर व्हॅलिडी ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हॅलिडी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला याचा वर यायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही तुमचं जे काही e shram card आहे ते काढू शकता. तर आता आपल्याला अपडेट करायचं असेल तर अपडेट प्रोफाईल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं खाली यायचं आहे. तर आता आपले जे काही प्रोफाईल आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर आता जे काही आपल्याला इथं अपडेट करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला जर काही अपडेट करायचं असेल तर यामध्ये तुम्ही जे आहे पर्सनल इन्फॉर्मेशन, जी काही तुमची बेसिक माहिती आहे, एज्युकेशन आहे, बँक डिटेल्स, जे काही तुमचे जे काही पैसे येतील ते कोणत्या खात्यामध्ये या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर तुमचे जे काही ॲड्रेस आहे ते ॲड्रेस तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेससुद्धा चेंज करू शकता. तर ज्यावरती तुम्हाला चेंज करायचं असेल, फॉर एक्झाम्पल आपण एज्युकेशन डिटेल्स जी काही अपडेट करून घेऊया. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं येईल ऑप्शन.
येसवरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर माझे जे काही डिटेल्स आहे संपूर्ण डिटेल्स इथं शो करेल, माझं काय एज्युकेशन झालेलं आहे. त्यानंतर अपडेटवरती क्लिक केल्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर माझी संपूर्ण डिटेल्स इथून अपडेट होऊन जाईल. तर इथून जे काही व्ह्यू प्रोफाईलवरती क्लिक करून मी माझे संपूर्ण प्रोफाईल इथून चेक करणार आहे. त्याचप्रकारे पर्सनल इन्फॉर्मेशनवरती क्लिक करून सुद्धा मी तसंच करणार आहे. जी की माझी माहिती राहिलेली आहे भरायची ती माहिती टाकून जे काही तुम्हाला कंटिन्यूवरती क्लिक करून तुम्ही तुमची सर्व डिटेल्स इथून अपडेट करू शकता. तर या संदर्भात अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व ई श्रम कार्डबद्दल जर तुम्हाला काही अडचणी असतील, नवीन काढायचं असेल तर ते कशा प्रकारे काढायचं आहे, A to Z माहिती आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.